मिरजमध्ये काल दुपारी जय हिंद सेनेचे प्रमुख चंदन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली तथाकथित बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. मात्र यामागचा खरा उद्देश जनतेच्या डोळ्यांआड ठेवण्याचा असला तरी तो आता उघड झाला आहे. मिरज तहसीलदार यांच्या विरोधात आंदोलनामागे सुशिक्षित बेरोजगारांच्या प्रश्नाची आड ठेवून चंदन चव्हाण आणि त्यांच्या गटाने वैयक्तिक कामं आणि गुंठेवारीच्या धंद्यासाठी प्रशासनावर दबाव आणण्याचा खेळ सुरू केला आहे. महत्त्वाचे म्हणजे या राजकीय पक्षाची स्थापना झाल्यापासून आजतागायत या पक्षाने जनतेचे खऱ्या अर्थाने कोणतेही प्रश्न मांडले नाहीत. वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य, बेरोजगारी, महागाई यांसारख्या जिव्हाळ्याचे मुद्दे कधी उचलले गेले नाहीत. पण जेव्हा स्वतःचे फायदा साधायचे असते, गुंठेवारी झपाटून जमीन व्यवहार करायचे असते, स्वतःच्या फायद्याच्या गोष्टी अडचणीत येतात, तेव्हा हेच लोक सरकारी अधिकाऱ्यांवर राजकीय दबाव टाकण्यासाठी महिलांना लक्ष्य करतात. संबंधित महिला अधिकाऱ्यांवर वारंवार टार्गेट करून त्यांच्यावर खोटे आरोप लावून त्यांची प्रतिमा मलिन करण्याचे षडयंत्र गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. अशा प्रकारचे गलिच्छ राजकारण जनता ओळखू लागली आहे. सामान्य नागरिक आणि जागृत जनतेचे स्पष्ट मत आहे की आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी महिला अधिकाऱ्यांना असं टार्गेट करणं, खोट्या आरोपांच्या माध्यमातून बदनामी करण्याचा हा प्रयत्न अत्यंत निंदनीय आहे. राजकीय मतलबीपणा आणि दबाव टाकण्याचा हा प्रकार तात्काळ थांबवावा, अन्यथा जागरूक जनता आणि संबंधित प्रशासन कायदेशीर मार्गाने आणि लोकशाही पद्धतीने याला जोरदार उत्तर देईल, असे सर्वसामान्य जागरूक नागरिकांचे मत आहे.